Are you passionate about the hospitality? Dreaming of a career where you can create unforgettable experiences? Introducing Usha Devi College of Hotel Management, where dreams turn into reality. Students practicing hotel management skills in various settings. At Usha Devi College, we believe in practical education that prepares you for the real world. With industry expert faculty and state-of-the-art facilities, serving guests and organizing events. Event management, our comprehensive programs cover it all. Admissions are now open. Visit our website at w w w dot usha devi h m c t dot
Nishank होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हॅलो ताई, रश्मीताई बोलता ना?
हो ताई, बोला ना.
हां ताई, मी दादांचा मला व्हिडिओ शेअर करायचा केंद्रे दादांचा.
अच्छा अच्छा हां.
हां, तर मला ते हे पण सांगायचं होतं.
नाही. हां, बोला ना ताई, नाव सांगू शकता?
हां. नाही, नाव नाही सांगत मी तुम्हाला, पण मी इथं दादापासून जवळच राहते, मी जास्त लांब नाही आहे मी.
आणि कुठून बोलता? बरं बरं बरं. <chuckles> हो, काय अनुभव आला ताई?
हो, तर माझा अनुभव म्हणजे एक सांगायचं आहे की दा म्हणजे दादांचा मी फोन केला होता एकदा तुमचा व्हिडिओ ऐकून नाही का, तर मी रोज तुमच्या टेन्शनमध्ये होते नाही का, नवरा म्हणजे भरपूर प्रॉब्लेम चालू होते.
हां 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 हां. अरे हां हां.
हां, तर बिझनेस वगैरे पूर्ण होते, गाड्या वगैरे सर्व नाही का.
अरे बापरे! हां हां.
तर मी दादांना कॉल केला की दादा असं असं आहे. तर दादा मला बोलले की तुझ्या नवऱ्याला किती तू बाहेर काढलंस ना तर ते जाऊ शकणार नाही घराबाहेर नाही का असं.
हं. हां. हां, अरे वाह!
हां, तर म्हणले की आपण तुझ्या नवऱ्याला पहिलं बाहेर काढू नाही का, म्हणजे ते हळूहळू पडतील, पण तू तुझी ढकललं किती काही इकडं तू सेवा कर फक्त, मी सांगेन तसं सगळ्या गोष्टी करत राहतो नाही का.
हं, हं, हं. हां. अच्छा.
हो, तर दादांनी मला एकावन्न दिवसाची सेवा दिली होती.
हां, हां, हां.
गुरुचरित्र ते अध्याय नाही का, ते चौदावा अध्याय सांगितला होता नवनाथ ग्रंथातला, पाचवा आणि अठरावा,
अच्छा. हां, हां.
आणि गोरखोत्सव स्तोत्र. आणि काय व्हायचं, जे मला जेवढं होतं आहे ना तेवढं मी तोंडी करत होते आणि मला वेळ नसं भेटतो मग मी सरळ मोबाईलवरती लावून द्यायचे.
हं, हं. आई गं! <chuckles>
हो, तर मी खूप त्रासमध्ये होते, म्हणजे खूप म्हणजे आमच्यावरती खूप मोठं संकट अजूनही आहे, पण महत्त्वाचं गोष्ट म्हणजे दादांनी बाहेर त्यांना काढलं ही खूप मोठं आहे म्हणजे नाही का स्वामीच्या सेवेमधून.
अरे बापरे! हां, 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 हां.
हो, ते जात नव्हते, मी एकावन्न दिवस सेवा केली, तिथून हळूहळू ते घराबाहेर जायला लागले म्हणजे ते.
हां. म्हणजे घराबाहेर म्हणजे का, कशासाठी जात नव्हते ते?
म्हणजे त्यांना खूप टेन्शन होतं आमच्यावरती नाही का, म्हणजे खूप मोठं संकट आलं होतं म्हणजे नाही का, गाड्या पूर्ण बिझनेस वगैरे पूर्ण बंद होता आमचा.
अच्छा, अच्छा, अच्छा. म्हणून ते घराच्या बाहेर जात नव्हते.
हो, त्यांना खूप टेन्शन होतं आणि तोंड माझ्या पाठीवर नव्हतं.
<clears throat>
आणि दादांना बोलले की काय प्रकार आहे, तर दादा म्हणजे करण्याचं आवश्यकता काही सांगता येत नाही. दादांनी मला म्हणजे की तू करणीचीही सेवा कर नाही का, आणि तेही चालू कर नंतर ना, म्हणजे मी सांगतो तेवढी सेवा तू करत राहा, फक्त तू सेवेत कुठे पडू नको, कमी पडू नको बघ तेवढं ते बोलले होते मला.
हां. हां, हां. हां. अच्छा. हां, हां, हां.
हो, तर मी देवे म्हणजे सेवेत मी कुठेही कमी पडू, जसे दादा सांगता सांगतात ना तसे. आणि दादा म्हणजे मला यंदा ताई देवासारखे स्वामी म्हणून नाही, मी भाऊ माझे पाठीराखा भाऊ म्हणते दादांना मी.
तेवढं केलं? खरं, खरंय, खरंय ताई.
हो, आणि जसे दादांना मी सांगितलं, दादा तुमची बोलते ना ताई तरी मला रडायला येते आता सध्या सुद्धा.
हो, तुमच्या आवाजावरूनच समजतंय हो ताई.
हो, दादा फक्त मला म्हणले की मी सांगत तसंही करत राहा, फक्त सेवेत कुठेही पडू जाऊ कमी पडू नकोस तू.
हां. मग आता थोडाफार फरक पडला असेल ना ताई?
हो, फरक म्हणजे माझे मिस्टर घराच्या बाहेर निघतच नव्हते, म्हणजे आंघोळ करायचे, नाश्ता करायचे आणि जातो म्हणायचे, घरातच बसायचे.
हां. बाई गं.
किती जा म्हणलं ना तरी जात नव्हते. आणि दादा मला अक्कलकोटला घेऊन गेले एकदा पौर्णिमेला तीन महिन्यापूर्वी, एक तीन चार महिने झाले असेल.
हां, हां, हां.
तिथून पुढे ते घराबाहेर जायला लागले. आमचे जे गाड्या वगैरे नाही का, एक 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 थोड्या कोकणी काय आहे ते चालू झाले एक एक म्हणजे नाही का.
हो, हो. अरे!
हो, आणि त्यांच्या दादांना मी
आता होईल ताई सगळं व्यवस्थित सुरू बघा.
हो दादा खरंच माझे मी दादांना भाऊच मानले दादांना. मी दादा म्हणतो मी म्हणते का भावासारखेच भेटले म्हणजे नाही का.
खरंय, खरंय. आणि मुलं वगैरे ताई?
आणि नशिबाने दादा भेटले. मी ताई खूप रडायची रात्रीची की बाबा माझं कसं होणार, मला तीन मुलं आहेत, माझी मुलगी माझ्याशी शिकायला एक डॉक्टरकीसाठी, आणि लहान मुलं आहेत माझी, एक पाचवीला एक आणि चौथीला एक आहे नाही का आता.
बाई गं. आई गं. अरे, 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 अरे! खरंय हो ताई.
ह्यांना काय झालं तर कसं होणार. आणि ताई ते मला म्हणजे म्हणायचे की मला दडपण येते, माझी छाती दुखती, मला वाटतं मी जगतो का नाही, मरतो की काय नाही. जसं मी तारक मंत्र दादा म्हणजे फक्त एकवीस दिवस तारक मंत्राचं पाणी दे फक्त तू, हां ते सगळं व्यवस्थित होईल, त्यांना काही होणार नाही आणि हळूहळू ते घराबाहेर पडतील.
अरे, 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 अरे! हां, हां. हं, हं.
तर ते खरंच दादाने जसं सांगितलं ना तसं दादा बोलले तसं सगळं होत गेलं.
अरे वाह! हं.
आणि आज खूप मोठा एक माझा प्रॉब्लेम आहे, तो अजून सॉल्व्ह नाही झाला.
हां. <chuckles>
दादा बोलले की तू सेवा करत राहा नाही का, आणि मी सांगत तसं कर.
हां.
दादाने मला की तू नाही का अक्कलकोटला तू जा, तू खेट्या घाल काय का नाही का, असं काय तुला जसं जमत तसं.
होणार, होणार ताई शंभर टक्के होणार. हां, हां.
दादा म्हणले गुरुचरित्राची पारायण कर, तुला होईल तशी नाही का.
बरोबर, बरोबर.
हो, तशी मी पारायण करत राहिले.
सगळं छान होणार ताई. खूप सुंदर. मी शेअर करते हां ताई.
हो हो चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो, श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.